सिनेमा आहे अवकारिका. सर्वांना प्रश्न पडले, अवकारिका म्हणजे काय? एक संस्कृत शब्द आहे, याचा अर्थ आहे डस्टबिन, कचरापेटी. म्हणजे पाच वर्ष अभ्यास करून हा सिनेमा तयार केलेला आहे आणि हा सिनेमा स्वच्छता, पर्यावरण, कामगार आणि कामगार संघर्ष आणि आपण याच्यावर आधारित आहे. हा सिनेमा एक महत्वाची गोष्ट आहे या सिनेमाची अशी की हा पूर्णपणे आपल्या पुणे भागात भागात हा सिनेमा शूट झालेला आहे. या सिनेमात ऍक्च्युली आपण काय म्हणतो की सिनेमा असला तर तो एंटरटेन पॉईंट ऑफ व्ह्यू कसा मांडायचा, कारण हा एक सा- सामाजिक संदेश देणारा सिनेमा आहे, एक चळवळ पण म्हणू शकतो आपण. तर यात एंटरटेनिंग फॅक्टर्स, बाकीचे म्युझिकचे काही सेन्स, लोकांनी पाहावं, कसं पोहोचावं तो सिनेमा. त्यामुळे यामध्ये जी गाणी आहेत, कैलाश खेर, सुनील चव्हाण आणि ज्ञानेश्वर मेश्राम अशा भारदस्त अशा फेमस असलेले जे गायक आहेत त्यांनी या सिनेमाला आपला व्हॉइस दिलेला आहे. माझी सर्व टीम गेल्या पाच वर्षापासून याच्यावर अं, खूप मेहनत घेतली आहे आणि आता सिनेमा एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. सिनेमाचा अजून एक वैशिष्ट्य सांगतो की सिनेमाचं पूर्ण ऑडिओचं व्हिज्युअल्स, ऑडिओचं जेवढं काम आहे हे पूर्ण साऊथला चालू आहे, साऊथ इंडियामध्ये. सिनेमाचं जे एक गाणं आहे जे सुनिधी चव्हाण यांनी गायलेलं आहे, कारे बाबा, त्याचा संगीतकार श्रेयस देशपांडे सांगतीलच तुम्हाला, हे ऑलरेडी रिलीज झालेलं आहे. रेडबर्ड म्युझिक हे आमचं म्युझिक प्लॅटफॉर्म आहे, युट्यूब चॅनल आहे ऑफिशियल. ते गाणं रेडबर्ड म्युझिकवर आहे, पूर्ण ओटीटी चॅनल्सवर पण आहे, तुम्ही बघू शकता. रेडबर्ड मोशन पिक्चर या प्रोडक्शनच्या नावाखाली हा पहिलाच फीचर फिल्म आम्ही घेऊन येत आहोत. आम्हाला आवडेल की एक असा संदेश आपल्या पुणे भागातनं, महाराष्ट्रातनं, फक्त भारताला नाही तर जगाला असा संदेश देणारा सिनेमा येतोय, जो फक्त आणि फक्त स्वच्छतेवर आणि पर्यावरण आधारित आहे.
मला पत्रकार बांधव बांधवांना खरं तर म्हणजे मला म्हणतो ना, चौथा स्तंभ एक स्ट्रेंथ आहे माझी. मला असं वाटतं तुम्ही हे हा जो चित्रपट आहे पोहोचवा, आम्हाला सपोर्ट द्यावा, कारण हा सिनेमा नुसता असा असं बघितला निघून जातो असा नाहीये. कारण हा
तीन गाणी अ, मराठीमध्ये अ, या सिनेमामध्ये आहेत, अवकारिकामध्ये. एक का रे बाबा, दुसरं जे आज रिलीज होतोय ते स्वच्छ भारत आणि तिसरं लवकरच अ, आपल्या सगळ्यांच्या भेटीला येईल. अ, का रे बाबा या गाण्याला सगळ्यांनी खूप भरभरून प्रेम दिलं. अ, तुम्ही पण हा सिनेमा सगळ्यांपर्यंत पोहोचवावा तुमच्या लेखणीतून, तुमच्या व्हिडिओतून, तुमच्या कॅप्शन्स मधून, अ, हीच माझी विनंती. धन्यवाद.
सिनेमा हा फक्त जो काही टायमिंग आहे, सायकोलॉजिकल तुम्हाला सिनेमा पाच ते साडेपाच तासाचा वाटणार आहे, कारण डीपनेस जास्त आहे. एंटरटेनमेंटचा खूप आपण विचार केलाय. प्रत्येक सीन मध्ये आपण एंटरटेनिंग बघण्याचा प्रयत्न केलाय आणि सीनला किती फ्लरिश करू शकतो, तो सिनेमॅटोग्राफी किती चांगला होऊ शकतो, म्युझिकसाठी किती चांगला होऊ शकतो. त्यामुळे आम्ही साऊथला गेलो होतो. म्हणजे स्पेसिफिक म्हटलं तर म्युझिकला आपण अजून काय, आम्ही साऊथला ते म्युझिक केलं का, आम्हाला असं वाटतं की अजून चांगलं काय करता येईल का. त्यामुळे बेस्ट एंटरटेनिंग तुम्हाला पूर्णपणे मिळेल, म्हणजे मी खात्री देतो तरी. थर्टी फोर म्हणजे नव्वद मिनिटाचा सिनेमा आहे.
तुम्ही आता म्हणाले
नव्वद मिनिटात तुम्हाला. सर, अ, तुमच्या थ्रू आउट the कॉन्फरन्समध्ये मला चित्रपटाबाबतीत काहीच कळालं नाही की एक्झॅक्टली तुम्ही तो विषय काय मांडताय. एवढा आहे मला कळालं की अवेअरनेस आहे, गार्बेज कचऱ्याचं जे अ, विलनीकरण किंवा हे त्याचा अवेअरनेस आहे, पण एक्झॅक्टली तुम्ही मांडताय काय ते सांगा. स्टोरी लाईन नका सांगू, पण जेणेकरून की प्रेक्षक, मी एक प्रेक्षक म्हणून तुमचा चित्रपट बघायला काय यावं याचं काहीतरी एक, हा ओके,
का पाहावा, का पाहावं तुम्ही असं
सोल्युशन दिले, सोल्युशन सायकोलॉजिकल सोल्युशन दिलेलं आहे.
थोडंसं मग एक नाही नाही थोडंसं समराईज घ्या.
सांगा ते.
त्या सिनेमामध्ये कसं असतं माहितीये का, एखादा एक एक मेसेज आपण जेव्हा देतो, जेव्हा मी आता शॉर्ट फिल्म केलेत, आम्ही पाच सहा शॉर्ट फिल्म मध्ये ऑलरेडी झालेले आहेत. प्रत्येक शॉर्ट फिल्म मध्ये क्वेश्चन आणि आन्सर पण दिलेले आहे त्यामध्ये. तर काय होतं की जेव्हा जसं मॅम म्हटलं की डॉक्युमेंटरी वाटते त्याची वगैरे, तर आपण असा प्रयत्न केलाय की जे काही समोर दिसतंय ना ते कुठं कनेक्ट होणार तुम्हाला, कनेक्ट होणार आहे आणि आजूबाजूला घडताना दिसणार तुम्हाला, असं वाटणार आहे की मी तिथे कुठेतरी आहे आणि हे जे समोर दिसते हे माझ्या डोळ्यासमोर घडतंय दररोज आणि मला लक्षात काही येत नाहीये. आणि त्या जॉनरमध्ये काय होतं माहितीये का, एखादा सीन आहे ना तुम्ही दाखवता ना, आपण जसं टेक्निकल अँगल मध्ये असतो, जसं आपण मोबाईलला शूट करा जरा वेगळं दिसेल, मोठ्या कॅमेरा शूट करा वेगळं दिसेल, आता इथं डीओपी बसले तांत्रिकदृष्ट्या त्यांनी सिनेमॅटोग्राफी घेतली तर अजून वेगळं वाटतं ते, अजून म्युझिक आलं. ह्या सगळ्या दृष्टी एक असतो, एक असतो मेसेज असतो, दुसरा एक असतो की त्याला सिनेमा पॉईंट ऑफ व्ह्यू म्हणजे मांडणी कशी करतोय ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला. आता तुम्ही म्हणाल की त्यात मेसेज का होत नाही, तुम्हाला एक ऑगस्टला.